माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. बेल तोडीला मुठभरी, बेल तोडीला मुठभरी, मला जायचं शिवमंदिरी, मला जायचं शिवमंदिरी. शंकरा आलो तुझ्या दारी, आता तरी पाव मला आता तरी. शंकरा आलो तुझ्या दारी, पाव आता तरी, पाव आता तरी. सूर्याचे किरण निघाले, निघाले डोईवरी. सूर्याचे किरण निघाले, निघाले डोईवरी. आया बायानो चला लवकरी, आया बायानो चला लवकरी, शंभू आले तुझ्या मंदिरी, शंभू आले तुझ्या मंदिरी. आले सोबत सोबत पारे करी, आले सोबत सोबत पारे करी, पाव आता तरी, पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दारी, शंकरा आलो तुझ्या दारी, पाव आता तरी, पाव आता तरी. बेल तोडला मुठभरी, बेल तोडीला मुठभरी, मला जायचं शिवमंदिरी, मला जायचं शिवमंदिरी. शिवमंदिर आहे दूर, शिवमंदिर आहे दूर, जाऊया पायी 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 लवकर, जाऊया पायी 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 लवकर. शिवशंभूचा महिमा भारी, शिवशंभूचा महिमा भारी, शिव शिव आहे माझ्या अंतरी, शिव शिव आहे माझ्या अंतरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी, शंकरा आलो तुझ्या दरबारी, पावना आता तरी, पाव आता तरी, पावना आता तरी, पाव आता तरी. बेल तोडला मुठभरी, बेल तोडीला मुठभरी, मला जायचं शिवमंदिरी, मला जायचं शिवमंदिरी. जशाचा राजा शंभू माझा, जगाचा राजा शंभू माझा, माझा शिव कैलास, माझा शिव कैलास. अधिपती बेला वाहिल लिंगावरी, अधिपती बेल वाहिला लिंगावरी, माथा ठेविला तुझ्या चरणावरी, माथा ठेविला तुझ्या चरणावरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी, शंकरा आलो तुझ्या दरबारी, पाव तू आता तरी, पाव तू आता तरी. बेल तोडीला मुठभरी, मला जायचं शिवमंदिरी. बेल तोडीला मुठभरी, मला जायचं शिव मंदिरी, मला जायचं शिवमंदिरी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.